सिस्टम फेल्युअर, नोएडामध्ये एका तरुणाला जिवंत मरायला सोडलं. नोएडामध्ये 16 जानेवारीच्या रात्री जे घडलं ते फक्त एक अपघात नाही, तो एक संपूर्ण यंत्रणेचा कोसळलेला चेहरा आहे. ही एक अशी घटना आहे जिथे एक तरुण जिवंत होता, मदतीसाठी ओरडत होता आणि तरीही त्याला मरायला सोडलं गेलं. युवराज मेहता, वय वर्ष 27, सेक्टर 150 मधल्या टाटा युरेका पार्कमध्ये राहणारा एक सॉफ्टवेअर इंजिनियर, गुरुग्राममधून ऑफिसमधून घरी परत येत होता. प्रचंड धुकं होतं. घरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर त्याची ग्रँड विटारा कार रस्त्यावरून घसरली आणि MZ विशटाऊन प्रोजेक्ट जवळच्या एका खोल पाण्याने भरलेल्या खड्ड्यात कोसळली. हा खड्डा साधारण 20 ते 50 फूट खोल होता आणि त्यात थंड पाणी आणि नाल्याचं पाणी साचलेलं होतं. ही घटना रात्री साधारण 11:45च्या सुमारास घडली आहे. पण युवराज लगेच मेला नाही. तो कसाबसा आपल्या बुडणाऱ्या कारच्या छतावर चढला. त्याने मोबाईलचा टॉर्च लावला आणि त्याने आपल्या वडिलांना, राजकुमार मेहता यांना फोन लावला. त्या फोनवर युवराज रडत होता, घाबरलेला होता. तो म्हणत होता, पप्पा मला वाचवा, मला खूप भीती वाटते. हा फोन संपूर्ण प्रशासनाला हलवणारा असायला हवा होता, पण तसं काहीच झालं नाही. पोलीस आले, फायर ब्रिगेड आली, बचाव पथकं आली, पण कोणीही पाण्यात उतरलंच नाही. कारणं दिली गेली, पाणी खूप थंड आहे, साधारण 5 अंश तापमान आहे, खड्ड्यात लोखंडी सळ्या आहेत, आत उतरणं धोकादायक आहे, आमच्याकडे डायव्हर्स नाहीत. हा सगळा तमाशा पाहता मोनिंदर नावाच्या तरुणाने सांगितलं, मी उडी मारतो, मी प्रयत्न करतो. पण अधिकाऱ्यांनी त्यालाही थांबवलं. त्याला सांगितलं, तू मरू शकतोस. पण तोपर्यंत युवराज आधीच मरत होता. युवराजचे वडील तिथे उभे होते, आपल्या मुलाचा आवाज ऐकत होते, त्याची भीती ऐकत होते आणि आपल्या डोळ्यांसमोर त्यांचा मुलगा हळूहळू संपत चाललेला पाहत होते. आणि तिथे असलेली संपूर्ण यंत्रणा फक्त पाहत उभी होती. 4 तासांहून जास्त वेळ युवराज त्या थंड पाण्यात अडकून होता. सकाळी साधारण 4:30 वाजता त्याचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी सांगितलं की गुदमरून किंवा हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाला असण्याची शक्यता आहे. पण हे प्रकरण इथं संपत नाही. इथे अजून ते भयानक होतं. हा खड्डा नवीन धोका नव्हता. 2023 मध्ये UP irrigation डिपार्टमेंटनं पत्र लिहून दिलेला इशारा होता की इथे पाणी साचतं आणि हा परिसर धोकादायक आहे. तरीही ना बॅरिगेट्स लावले गेले, ना योग्य सूचना फलक लावले गेले. त्याच ठिकाणी याआधीही एक ट्रक अपघात झाला होता. बचाव यंत्रणांची तयारी किती तोकडी आहे हेही या प्रकरणातून उघड झालंय. NDRF उशिरा पोहोचली. कार बाहेर काढण्यासाठी लागणारा क्रेन तर 19 जानेवारीला म्हणजे घटनेनंतर 3 दिवसांनी आला, जेव्हा युवराजचे कॉलचे व्हिडिओ आणि ऑडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. जनतेचा संताप वाढल्यानंतर काहींना अटक करण्यात आली, काही अधिकाऱ्यांना पदावरून हटवण्यात आलं आणि उरलेलं प्रकरण नेहमीप्रमाणे निलंबन, चौकशी आणि SIT स्थापन करण्याच्या कागदी कारवाईत गुंडाळण्यात आलं. युवराज मेहताचा मृत्यू ही फक्त एक शोकांतिका नाही, तो एक इशारा आहे आणि तो एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर या देशातील प्रत्येक जबाबदार यंत्रणेला द्यावंच लागेल.